Entombed in my mind, can't seem to break away. Lost in time, thinking about better days. Do you ever get used to the pain? 'Cause I don't know if I can do this again. Now you got me wondering why you let me die alone inside.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
हॅलो मित्रांनो, जय महाराष्ट्र. कसे आहे? आज आमच्या इकडं मस्त वातावरण बघू शकता, किती छान आहे. आणि व्हिडिओला सुरुवात होते इथून.
जगणं झालं लाचार, आभाळ र फाटलं. जगणं झालं लाचार, आभाळ.
खबर आहे. तर ह्यो उन्हाळ्यातला पहिला पाऊस आहे आणि हे बघू शकता, आमच्या इकडं पाऊस झालेला आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहेत ते कमेंटमध्ये सांगा. तुमच्या तिकडं पाऊस पडलेला आहे की नाही हे बी सांगा कमेंटमध्ये. तर बघू शकता कसं आहे वातावरण आमच्या इकडे. इकडे बघू शकता तुम्ही, इकडं सूर्य आहे आणि इकडल्या साईडला बघू शकता, इकडं भरपूर आभाळ आलेलं आहे आणि तिकडून अजून पाणी यायची शक्यता दाट आहे. त्यामुळे हे बघू शकता, इथं पाणी साचलेलं आहे आमच्या याच्यामध्ये. इथं जे पटांगण आहे त्याच्यामध्ये पाणी साचलेलं आहे, बघू शकता. आणि इकडं बी रोडला बी पाणी भरपूर साचलेलं आहे. हे बघू शकता, थोडासाच पाऊस पडला पण झाडं कसे असे फुलून दिसत आहेत. हे बघा, इकडे झाड आहे.